नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. वाशिममध्ये डी ए पी खताच्या तुटवड्यामुळे शेतकरी हवालदिल. सिंधुदुर्गात चार हजार एकशे अठ्ठावन्न क्विंटल भात बियाण्याची विक्री. पेरणीची घाई न करण्याचे कृषी विभागाचे आवाहन. पुणे जिल्ह्यातील धरणात एकूण पंचेचाळीस पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के पाणीसाठा. सिंचन कापूस दराअभावी शेतकरी आत्महत्या. या आत्महत्यावर नियंत्रण मिळवायचे असेल तर जलसंवर्धनावर भर द्यावा लागणार आहे. एका पाण्याअभावी पीक गमावण्याचे अनेक उदाहरण आहेत, त्यामुळे सिंचनाच्या सोयी बळकट केल्या पाहिजे. नितीन गडकरी. पावसाने उघडीप दिल्याने शेतीचे कामे वेगाने सुरू. महाराष्ट्रासह पुणे जिल्ह्यात मेमध्ये मान्सूनपूर्व पावसाने चांगलाच धुमाकूळ घातला होता, त्यामुळे शेतीचे कामे ठप्प झाली होती. मात्र आता कामे वेगाने सुरू झाली. देशात कोरोना संख्या सहा हजारावर. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुती एकत्र लढवणार. पाचोड परिसरात वीस दिवसानंतर पावसाची जोरदार हजेरी. ऊस पिकातील ए आय साठी हेक्टरी पंचवीस हजार रुपये देणार, उपमुख्यमंत्री अजित पवारांची घोषणा. मुंबईमध्ये रेल्वेचा भीषण अपघात, आठ जणांचा मृत्यू. मध्य रेल्वेचा मुंब्रा आणि दिव्या स्थानकाच्या दरम्यान सोमवारी सकाळी नऊ वाजता एक भीषण अपघात घडला. पालघरमध्ये नुकसानपोटी अडीच कोटीचा निधी. पालघर जिल्ह्यातील अवकाळी पावसासह वादळी वाऱ्यामुळे एप्रिल आणि मे मध्ये मोठ्या प्रमाणावर घरांची पडझड झाली. जिल्ह्यातील एकूण एक हजार सातशे बत्तीस घरे पूर्णतः तर पाच हजार नऊशे बहात्तर घरे अंशतः बाधित झाली आहेत. हमीभावाने चाळीस हजार नऊशे एक क्विंटल तूर खरेदी. पणन महासंघांतर्गत परभणी व हिंगोली जिल्ह्यातील सोळा केंद्रावर दोन हजार तीनशे चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांची चाळीस हजार नऊशे एक क्विंटल तूर खरेदी करण्यात आली. सौर ऊर्जेवरील सिंचन योजना शेतकऱ्यांसाठी ठरणार वरदान, नितीन गडकरी. पोल्ट्री उद्योगात कोंबड्याचे खाद्य म्हणून मक्याचा वापर वाढल्याने सोयाबीन दरावर परिणाम. कर्जमुक्ती व पीक विम्यासाठी दहा जूनला शेगावात शेतकऱ्यांचा एल्गार, रविकांत तुपकरांची तोफ धडकणार. कृषीपंप दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्णपणे सौर ऊर्जावर चालवण्याचे उद्दिष्ट. कापूस खरेदीसाठी सीसीआयवर दबाव वाढणार. केंद्र सरकारने कापसासह चौदा खरीप पिकांचे हमीभाव नुकतेच जाहीर केले आहेत. मात्र गेल्या वर्षी खुल्या बाजारपेठेत कापसाला हमीभाव इतकाही दर मिळाला नाही. त्यामुळे यंदा कापसाच्या सरकारी खरेदीसाठी लवकर पावले उचलली तर शेतकऱ्यांना हमीभाव मिळेल, असे मत या क्षेत्रातील जाणकारांनी व्यक्त केले आहे. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.